असताना दीड कोटी धनगर समाज आहे, तरी एकही खासदार आपला लोकसभेमध्ये दिल्लीच्या ह्याच्यामध्ये गेलेला नाही.
ऑफकोर्स लक्ष्मण हाके सर, कारण की समाजातला एक व्यक्ती पुढे गेलेला कधी बी चांगला.
पाणी काय नाही, दुष्काळ आहे आमच्याकडे.
पण कसं आहे, जो समाजाला न्याय मिळाय मिळायचा होता धनगर समाजाला, तो काय आजपर्यंत मिळाला नाही.
आता लगा तुतारीच आहे म्हणते, पण काय.
पण आता हाके म्हणून पण हाके लक्ष्मण कोण आहेत त्यांचे जरा वातावरण चांगलं आहे.
हवा आता मोदीचीच जास्त आहे.
बर, मत आता ती जरा गोऱ्या काम करतोय त्यालाच करायचं.
मला खासदारच दिसले नाहीत अजून, त्यामुळे कामाचा विषय येत नाही.
का लक्ष्मण हाके?
समाजाचा माणूस आहे आपल्या.
पिळवणूक दोन्ही सरकारने केली.
हाके साहेबांना लीड भेटणार शंभर टक्के.
आमच्या गावामध्ये तरी सध्या लक्ष्मण हाकेंचं वातावरण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मैदान लोकसभेचे या आपल्या चॅनलच्या कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आज आपण आहोत बनगरवाडी, माढा लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणारं हे गाव आहे आणि या गावातल्या ज्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलोय. अ, वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपण ज्या अ, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन घेत असतो आणि त्याच पद्धतीने इथल्याही लोकांच्या आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेचं कसं वातावरण आहे तुमच्या गावात असेल, भागात असेल?
आमच्या गावामध्ये तरी सध्या लक्ष्मण हाकेंचं वातावरण.
का लक्ष्मण हाके का?
लक्ष्मण हाके आमच्या समाजाची गेले अनेक दिवसापासून पिळवणूक झाली. आमच्या समाजाला आरक्षणाचा नेहमीच गाजर दाखवण्यात गेलं. त्यामुळं आमच्या प्रत्येक गावातील युवकांनी, ओबीसी समाजातील घटकांनी, बहुजनाने ठरवलेलं आहे की ह्यावेळी आपल्या ओबीसी समाजाचा लक्ष्मण हाकेसारखा संस्थेमध्ये भांडणारा खासदार म्हणून गेला पाहिजे. यासाठी आम्ही सर्व तरुण एकजुटलेलो आहे, एकवटलो या ठिकाणी आणि लक्ष्मण हाके बरोबर आहे ठरवलेलं आहे.
कुणी पिळवणूक कुणी केली?
पिळवणूक दोन्ही सरकारने केली, राष्ट्रवादी काँग्रेस सरकारने केली आणि बीजेपी सरकारने आमची मोठी फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आम्ही दोन्हींनाही नाकारून ओबीसी जे अं, एक पक्ष आहे त्या ओबीसी घटकामध्ये आम्ही सामील होऊन काम करतोय. जरी आमचा उमेदवार जरी अं, त्या संस्थेपर्यंत नाही जरी पोहोचला तरी आमच्या उमेदवाराची आम्ही ताकद वाढवण्याचं किंवा आमच्या घट ओबीसी घटकामधली एक ताकद म्हणून त्या माणसाची वाढवण्याचं काम आम्ही करणार आहे.
आता पुढचे दोन्ही पण उमेदवार बघितले तर फार त्यांचं म- मताधिक्य आहे. त्यांच्या पुढे कसा टिकावं लागेल, निभाव कसा?
नाही, असं काही सुद्धा नाही. आमच्या बनगरवाडीमधून लक्ष्मण हाकेंना आम्ही लीड देण्याचं काम करणार आहे. त्यामुळे कितीही कोण बलाढ्य असला तर तो त्याच्या घरी असेल, पण शेवटी अं, जनतेत गेल्यानंतर कोण बलाढ्य नसतो, हे जनताच बलाढ्य असते. त्यामुळं आम्ही जनतेच्या बरोबर आहे. जनता आमच्या पण आम्ही जनतेच्या बरोबर आहे. जनतेने जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतोय.
आता पहिल्या खासदारांची कामं कशी?
मला खासदारच दिसले नाहीत अजून, त्यामुळे कामाचा विषय येत नाही.
म्हणजे एकंदरीत बघितलं तर तुमचं गावाचा पाठिंबा संपूर्णपणे हाके साहेबांना असेल.
ह्या गावातल्या तरी युवा वर्गाने ठरवलेलं आहे हाकेन साहेबांच्या बरोबर राहण्याचं. त्यांचे अ, चिन्ह जात आहे, त्या जात्याच्या बरोबर आम्ही सर्वजण पुढचं बटन दाबून त्यांना ह्या गावातून आम्ही शंभर टक्के मतदान देणार आहे, हे आम्ही ठरवलंय सर्व.
नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेच्या मतदानाच्या तारखा जाहीर झाल्या, त्यात जवळ आलंय मतदान, मग कसं वातावरण आहे तुमच्या गावात असेल भागात?
अं, वातावरण चांगलं आहे ना बनगरवाडीतून अं, शंभर टक्के वातावरण चांगलं आहे.
कुणाचं कुणाचं वातावरण?
आमच्या लक्ष्मण हाके साहेबांचं जातं.
कसं वातावरण आहे?
आम्ही शंभर टक्के लीड देऊ बनगरवाडीतून जात्याला. चांगलं वातावरण.
का लक्ष्मण हाके?
समाजाचा माणूस आहे आपल्या, समाजाचा माणूस आहे. समाजाच्या माणसासाठी काम केलं पाहिजे आपण. ते पण आपल्यासाठी करतात ना.
बर. पहिले खासदार होते, त्यांचं काम कसं आहे?
ते दिसलेच नाही आम्हाला पाच वर्षात.
बर बर. म्हणजे या भागात बघितलं तर काम?
एक पण काम नाही आणि दिसले पण नाहीत आपल्याला.
बर. म्हणजे एकंदरीत तुमच्या गावात बघितलं तर हाके साहेबांना
हाके साहेबांना लीड भेटणार शंभर टक्के.
म्हणजे अं, अजून दुसरे दोन जे उमेदवार आहेत ते हाके साहेबांपेक्षा प्रबळ आहेत, त्यांचं मताधिक्य जास्त आहे, तर ते कसं अं, इथं अं, ताळमेळ बसेल?
नाही नाही, तसं नाही. माढ्यामध्ये धनगर समाज जास्त आहे ना, धनगर समाजाचे मत मतदान जास्त.
हो. हा, नाही पण समाज एकवटेल का?
शंभर टक्के. आम्ही एकवटलोय ना, आमच्या गावातून शंभर टक्के आम्ही लीड देणार आहे.
बर.
वातावरण चांगलं आहे त्यांच्यासाठी माढ्यामधून सुद्धा.
समाजासाठी असं अं, खास का काम काय हाके साहेब?
आता त्यांना आपण जर त्या ह्याच्यात लोकसभेत पाठवलं तर ते काम करतील ना.
हम्म. बर.
आता चालूच आहे ना. आता आपल्या आरक्षणाचा मुद्दा असू द्या, त्यासाठी पण त्यांनी चांगलं काम केलंय ना, आंदोलन केले त्यांनी.
हम्म.
जर तो ते खासदार म्हणून लोकसभेत गेले, त्यानंतर काम करतीलच ना समाजासाठी. आता एक सुद्धा खासदार नाही आपल्या समाजात.
मग अं, ब- नक्कीच हाके साहेबांना इथनं लीड भेटेल.
शंभर टक्के, शंभर टक्के आम्ही ह्या गावातून हाके साहेबांना लीड देणार.
हा? बाबा नमस्कार.
नमस्कार.
ब आता लोकसभेच्या अं, मतदानाच्या तारखा जाहीर झाल्या त्या, मग कसं वातावरण आहे लोकसभेचं?
आता काय ते त्यातलं आपल्याला इतकं कळतंय का? हं?
अं, खासदार कोण होईल?
काय सांगता येत नाही तसं आपल्याला. त्यातलं म- उसना पैसेच माहीत नाही तर खासदार आमदार तेच काय करते हो.
बर. मत कुणाला करायचं आता?
मत आता ती जरा गोऱ्या काम करतोय त्यालाच करायचं.
बर. गोरे म्हणजे भाजप?
नाही, भाजपात आहे का ह्यात आहे, पण ते आता कडपच गोऱ्याच्या पार्टीत असल्यामुळं ते ज- नाही, तसं काय संबंध नाही, पण आपलं ग- अ, काम केल्यामुळं जरा ते संबंध लागतोय थोडं.
हा हा. तिकडे जावं लागतंय का? हा. हम्म.
हं.
काय काम केलं?
का आपले बंधारा टाकलं, कुठं पाणी योजना केली, दुसरं का करतोय?
बर.
हां.
दुष्काळ होता पहिला.
हा, पहिला दुष्काळ असल्यामुळं जरा जाग जाग ब- बंधारा टाकल्यामुळं पाण्याची योजना झाली.
आता कसं आहे आता?
आता कुठं पाणी ते मस्त आहे, आता सोडतो न मग सोडतो. शेजारी सोडलं नाही, आपल्याला सोडलं नाही, नाही इलाज नाही, त्याला काय करायचं?
मग
अजून दोन वर्ष तरी सुटत नाही म्हणते ती.
बर.
आता ते सुटल तेव्हा खरं आपल्याला.
काय होईल, काय होईल वाटतंय मग तुम्हाला?
काय त्यातलं आता काय कळते हो मग. हम्म. हं, होईल त्याला.
बघा आजी कशा बोलते, ठामपणे बोला.
हं, हं. नाही, त्यातलं काय कळतच नाही तर ठामपणे का बोलतोय?
अं, बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेचं कसं वातावरण आहे तुमच्या गावात?
आहे ना, वातावरण आहे.
कुणाचं आहे?
तर मतदानात चाललंय तिथं आहेच वातावरण.
अं, आता को- कुणाची हवा जास्त चालली आहे?
हवा तर मोदीचीच जास्त आहे.
बर, उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहे
तुम्ही सांगा, आम्ही सांगतो तुम्हाला.
का? नाही, तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
आता बीजेपीनं रणजितसिंह निंबाळकरांना तिकीट दिले, तसंच अं, शरद पवार गटानं धैर्यशील मोहिते पाटील आणि अजून बरेच उमेदवार आहेत, लक्ष्मण हाके सुद्धा हे नाव चर्चेत आहे.
हां.
कसं त्यांचं काम कसं?
आम्ही आपल्या धनगर समाजाला जे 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 मतं पडणार आहे, आम्ही धनगर समाजाला देणार मत.
बर, कोण उमेदवार?
ते हाके उभं राहिलं ना.
हां, त्यांची कामं कशी आहेत?
आता निवडून आणायला बी चांगली होती आणि मागं बी त्यांनी चांगले केले.
बर, जनसंपर्क कसा आहे त्यांचा?
आमच्या आमच्या जातीचा आमदार, खासदार, मुख्यमंत्री झाला ना, आम्हाला आरक्षण मिळणार. जोपर्यंत आमच्या दिल्लीत ते आमचं म- म्हणजे मंत्री जात नाही तोवर आम्हाला काहीच नाही भेटलं, आतापर्यंत काहीच नाही भेटलं.
पहिल्या खासदारांची कामं कशी?
त्यांनी केलीच नाही ते तर काय काय करते सांगायच कशाला.
हम्म. मग पहिल्या
आता ज्या आता ज्या वेळेला आमचे मुख्यमंत्री कोण धनगर समाजात आला ना, ते आरक्षण मिळणार शंभर टक्के. पण आमच्या धनगर समाजात काय झालं, आम्ही ह्याच्या प मागं पळालो, त्याच्या मागं पळालो, आम्हाला कुणीच उभा केलं नाही. पण आता आमची जात एक धनगर समाज एक जागेला उभा राहिली ना, ती ताकद दे- दाखवल्यानंतर आम्हाला ते मतदान मिळणार, आरक्षण मिळणार, सगळं मिळणार. तोपर्यंत आमची जात एक जा- जागेला उभा राहत नाही ना, तोपर्यंत काय भेटणार नाही आम्हाला.
बरं काकी नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या ज्या मतदानाच्या तारखा आहेत त्या, त्या जाहीर झाल्या त्या, मग कसं वातावरण तुमच्यात?
तसं का चांगलंच वाटतंय.
अं, कोण कोण उमेदवार आहेत की असं काय माहिती आहे का?
उमेदवार कोण आहे ते तर अजून काही माहीत नाही तेवढं.
बर.
पण आता हाके म्हणून पण हाके इलेक्शन म्हणून कोण आहेत त्यांचे जरा वातावरण चांगलं आहे.
हां, बरं, त्यांच्या पाठीशी राहील.
हं, त्यांच्या पाठीशी आहे.
महिला वर्गांसाठी काय काम आहे पहिल्या खासदारांचं असेल किंवा?
महिला खासदारांचं म्हणजे आता असं चांगलंच राहायला पाहिजे काम.
हम्म. नाही, कुणाचं काम चांगलं आहे महिला वर्गात?
म्हणजे तसं एवढं काय माहिती नाही त्याच्यात.
बर. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता कुणाचं वातावरण आहे खासदारकीला?
आता लगा तुतारीच आहे म्हणते, पण काय
कोण उमेदवार आहे खासदारकीला?
असं प्रश्न.
नाही ना, आपल्यात माढ्यात सुप्रिया सुळे बारामतीत.
आपल्यात आता कोण आहे काय?
मोहिते पाटील आहेत, मोहिते पाटील माहिती आहे का? धैर्यशील मोहिते पाटील.
हा.
हा, कसं काम आहे त्यांचं?
बरं आहे बाबा, मागं तर
बर, नाही आता अं, कुणाचं वातावरण होईल वाटतंय मग?
आता तिकडं तुतारीत आहे ना.
तुतारी, हा तुतारी, शरद पवार गट.
हा, शेवट.
मग आता ब- भाजपचे खासदार होते रणजित निंबाळकर, त्यांचं काम कसं आहे?
तिला गेल्या गेल्यापासून इकडं आलाच नाही.
बर.
गेल्या वेळेस निवडून गेला, इकडं आलाच नाही.
हा. बर.
मग आता कोणा नाही.
तुमच्याकडे कामच नाही त्यांचे? बर, काय वाटतं आता, काय वाटतं? तुतारी, तुतारी.
आता काय वाटतंय बाबा तुतारी.
लक्ष्मण हाके सुद्धा उभा आहेत.
असं.
हं? कसं काम आहे त्यांचं?
अजून इकडं आला नाही, बघितलं नाही काम तिथं.
आता गावात समस्या वगैरे काय आहे ते का पाण्याच्या काय?
आला पाणी मग तरफडायला लागली ती माणसं.
बर.
कोण पाणी आणतं?
कोण आणल पाणी वाटतंय?
कोण आणते पाणी?
हा. अं, दुष्काळ आहे गावात, असं कोण मिटवल वाटतंय का नाही?
काय काय आपल्या वरकुट भागातला दुष्काळ कोणी मोठं.
बर, मग तुतारी म्हणताय, मग तुतारीच कसं काय मिटवल का तुतारी दुष्काळ?
आता तुतारीचं काय चाललंय समजा तेच सांगतोय तुम्हाला.
हम्म.
आपलं काय.
बर, आजी नमस्कार.
नमस्कार.
कसं वातावरण आहे गावात, अं, काय वाटतंय लोकसभेच्या आता निवडणुका चालू झाल्या त्या?
गावात हे चाललंय मग समज वातावरण चांगलं.
अं, पाणी वगैरे आहे का माणसांना?
पाणी काय नाही, दुष्काळ आहे आमच्याकडे.
बर,
गेल्या शेतकऱ्यांचं काय आता नुसतं पाणी नाही, कांजी नाही ते शेतकरी गपचे बसले ते जनावराला पाणी नाही.
शेतकऱ्यांचं वगैरे काय? हम्म. बर.
जनावराला वैरण नाही, पाणी नाही, तर परत का करायचं माणसाने सोडून द्यायची बारी आली.
बर, आता काय वाटतंय कोण निवडून येईल आता?
आता हे का आपल्याला मदत केली तर ती निवडून येणार.
कोण मदत करेल आपल्याला वाटतंय?
कोण करेल त्यांच्या होणार.
बर.
हं?
हम्म.
कोण करेल का नाही त्यांच्यावर मदत होणार.
बर.
पण जी का आपल्याला आता मदत होण्याला आणि मत टाकण्याला ही सक्षता आहे, आहे का नाही?
हम्म. बर. तर आता तरुणांचे, तरुण पिढीसाठी कुठला उमेदवार योग्य असेल?
ऑफकोर्स लक्ष्मण हाके सर, कारण की समाजातला एक व्यक्ती पुढे गेलेला कधी बी चांगला, कारण की आतापर्यंत कुठला बी राष्ट्रवादीचा होता त्यानं फक्त आश्वासन दिली या माढ्यात.
नाही, पहिले बीजेपीचे होते, त्यांचे काम कसे?
बी जे पी चांगले काम आहेत, बी जे पी चांगले पाणी सोडलं, रस्ते वगैरे सर्व ठीक आहे. पण कसं आहे, जो समाजाला न्याय मिळाय मिळायचा होता धनगर समाजाला तो काय आजपर्यंत मिळाला नाही. तो न्याय आता जर लक्ष्मण हाके सर अ, लोकसभेला गेले तर नक्की मिळू शकतो. धनगर समाजाचा एक व्यक्ती लोकसभेत गेल्यानंतर एक धनगर समाजाला न्याय मिळू शकतो.
अं, तरुण पिढीसाठी तरुण पिढीसाठी कुठला उमेदवार योग्य आहे?
तरुण पिढीसाठी लक्ष्मण हाके सर हे चांगले उमेदवार आहेत आणि मला नक्की अंदाज आहे की ते सर्व तरुणांना न्याय मिळवून देतील, एवढं माझं नक्की खात्री सर मला.
पाठीमागच्या खासदारांची कामं कशी आहेत बीजेपीच्या?
बीजेपीचीच कामं चांगले आहेत, पण शरद पवार काही वेळ होते या माढा लोकसभेचे खासदार, काही कामं जे झाले नाहीत. ओनली या माढा सभेला लुटलं आणि खायचं नुसतं म्हणजे म्हणजे खाल्लं या माढ्या लोकसभेला. काम एक काम एक टक्का काम नाही. तुम्ही कुठल्या बी जनतेला विचारा मा माढ्यातल्या. शरद पवार म्हणतात नाही हे किती वर्ष अं, मुख्यमंत्री, एक बी सोच नाही की बाबा की महाराष्ट्र पुढं कसा जाईल. ह्यांच्या मनात एकच आहे, महाराष्ट्र कसा मागे येईल आणि आमचं कसं पोट भरेल, एवढंच आहे मग.
अ, नमस्कार.
नमस्कार, बोला.
आता लोकसभेच्या ज्या निवडणुकीच्या तारखा आहेत त्या जाहीर झाल्या, त्या तुमच्या गावात असेल भागात कसं वातावरण आहे?
आता सध्याला तर आमच्या बनगवडीमधून किंवा माण तालुक्यामधून अ, प्राध्यापक हाके सरांना आम्ही सपोर्ट करून त्यांना मतदान करण्याचा आमचे सगळ्यांनी आम्ही ग्वाही केली आहे.
म्हणजे का हाके साहेब का?
हाके साहेब म्हणजे आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रामधून अ, लोकसभेला धनगर समाज एवढा ज- मोठ्या प्रमाणात संख्येत असताना दीड कोटी धनगर समाज आहे, तरी एकही खासदार आपला लोकसभेमध्ये दिल्लीच्या ह्याच्यामध्ये गेलेला नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आरक्षण आप- धनगर समाजाचं पेंडिंग आहे, कोण आरक्षणाबद्दल बोलत नाही. आणि मग आपला माणूस जर अ, लोकसभेला पाठवला तर ते आपले प्रश्न मांडू शकतो किंवा आरक्षणाचा मुद्दा तो क्लिअर करू शकतो. यासाठी आपण हाके सरांना मतदान मतदान करावं असं माझी विनंती आहे सगळ्यांना.
आता दु- बा- बाकीचे दुसरं दोन जे उमेदवार आहेत खूप तगडे आहेत, तर त्यांच्या पुढे कसं हाके साहेबांचं टिकावं लागेल?
आता ते त्यांच्या पद्धतीनं काम करणार, पण धनगर समाजात जिथनं जेवढं मतदान आहे, सहा लाख सात लाख आपल्या माढा मतदारसंघात मतदान आहे, तेवढं जर हाके सरांना मतदान झालं एक कट्टा तर निश्चित हाके सरांचा विजय होऊ शकतो. पण अ, काही लोक असे आहेत की आता आपण अ, पाठीमागचं काही इतिहास बघत नाहीत, काय नाही, आणि नाही त्या गोष्टीवर नाही त्या उमेदवाराला निवडून देऊन ते आपले प्रश्न मांडत नाहीत हो. त्यामुळं
आता अं, माढ्यात बघितलं तर तुम्ही म्हणताय तसं सहा ते साडेसहा लाख धनगर समाज आहे, तर या समाजाचं अं, एक मुठीनं एक मतानं मतदान होईल का?
नक्कीच होणार, कारण आता समाज थोडा जागृत झाला आहे, त्यामुळं मतदान होणं गरजेचं आहे आणि झालं पाहिजे, माझं म्हणणं असं आहे.